नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिनधास्त. महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे कार्याध्यक्ष, माजी मंत्री व महाराष्ट्र विधान परिषदेचे लोकप्रिय आमदार शशिकांत जयवंतराव शिंदे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट याच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आहे. शशिकांत जयवंतराव शिंदे यांच्या निवडीबद्दल त्यांचा पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीने पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता सुधागड विद्यासंकुल कळंबोलीच्या सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित माथाडी कामगार तसेच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना आमदार शशिकांत शिंदे यांनी या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की आजचा सत्कार हा उद्यासाठी लढण्याची नवीन उमेद देणारा आहे. यावेळी माथाडी कामगारांचे नेते गुलाबराव जगताप, राष्ट्रवादी युवकचे प्रदेश उपाध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर आदींसह प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरे म्हटलं तर एक आव्हान आहे. पक्ष परत एकदा सत्तेत आणणं आणि कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणं, पक्ष संघटना मजबूत करणं. आदरणीय पवारसाहेब असतील, जयंत पाटील, सुप्रियाताई, पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी मला जी काही संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि हे चॅलेंज आहे समजायचं, सत्तेच्या असलेल्या लोकांना सत्तेपासून दूर करण्यासाठी माझे पक्ष परत मजबूत उभा करण्यासाठी प्रयत्न करणार.
माथाडी कामगारांना
पनवेलचे अध्यक्ष जे आहेत ते सतीशरावजी पाटील माझे मित्र आहेत. मला आनंद आहे की बरेच लोक पक्ष सोडून गेल्यानंतर पण हा नेता पवारसाहेबांच्याबरोबर प्रामाणिक राहिलेला आहे आणि त्यांनी आज हा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर सगळे माथाडी कामगार असतील, कार्यकर्ते असतील, पनवेल, कळंबोली या परिसरातले सगळे कामोठे वगैरे या ठिकाणची लोकं आलेली आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्यामध्ये हा सत्कार सोहळा झालेला आहे. मला ऊर्जा देणारा असेल, भविष्यामध्ये लढण्याची जिद्द निर्माण करणारा असेल.
कामगारांच्या प्रश्न.
आहे सरकार अकरा वर्ष बारा वर्ष इथे असताना सुद्धा साधारणतः या परिसरातले प्रश्न सिडकोचे महानगरपालिकेचे सुटलेले नाही आहेत, सुविधा नाहीत, अनेक अडचणी आहेत. त्याच्यावर शास्तिक शास्तिक करमाफीच्या बाबतीमधला श्रेयवाद आहे, परंतु दोन दोन वेळा व्याजासकट लोकांकडून पैसे घेतले जातात, त्याची नाराजगी आहे. या संदर्भामध्ये आवाज उठवणं किंबहुना या असलेल्या परिसरातल्या अनेक प्रश्नाच्या संदर्भातली माहिती मला दिलेली आहे. उद्याच आम्ही सिडकोवर आणि महानगरपालिका नवी मुंबई याच्यावर आम्ही मोर्चा काढतोय. सिडकोचे जे प्रश्न आहे उद्या मी सिडकोच्या बरोबर आम्ही शिष्टमंडळ नेऊ, त्यामध्ये सतीशरावांच्या माध्यमातून पनवेलच्या आणि या कळंबोली परिसरातल्या सिडकोचे प्रश्न आम्ही पहिल्या प्रथम मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
भारत न्यूज फोर्टी फोरसाठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.